कहाणी जिवतीची शुक्रवारची. ऐका शुक्रवारा तुमची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला मुलगा काही नव्हता. तेव्हा राणीनं काय केलं, एका सुईणीला बोलावून आणलं. अगं अगं सुईणी, मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे. मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीनं कबूल केलं. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की, बाई गं, तू गरीब आहेस, तुझं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करीन. तिनं होय म्हणून सांगितलं. नंतर सुईण राणीकडे गेली. बाईसाहेब, आपल्या नगरात एक गरीब ब्राह्मणाची ग बाई गर्भार आहे. तिला दुसरा महिना लागला आहे. लक्षणं तर सर्व मुलाचीच दिसतात. तेव्हा कोणासही न कळता आपल्या वाड्यापासून तिच्या घरापर्यंत एक गुप्त भुयार खणावं. आपणास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हास तो मुलगा नाळेसह आणून देईन. हे ऐकताच राणीला मोठा आनंद झाला आणि जसे जसे दिवस गेले तसे तसे डोहाळ्याचे ढंग ती करू लागली. पोट दिसावे म्हणून तिने त्याच्यावर लुगड्यांच्या घड्या बांधल्या. भुयार तयार केलं. नऊ महिने होताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मण बाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावू धाडले. त्याचबरोबर तुम्ही पुढं चला, मी आलेच म्हणून सांगितलं आणि ब्राह्मणाच्या घरी आली. सुईण म्हणाली, बाई गं, तुझी आहे पहिलीच खेप. डोळे बांधून घे म्हणजे भिणार नाहीस. नाही बांधलेस तर उगाच भिशील. असं सांगून डोळे बांधले. ती बाळंतीण झाली. मुलगा राणीकडे पाठवला आणि एका वरवंट्यास कुंचा बांधून तो त्या बाळंतिणीपुढे ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. बाई, तुला वरवंटाच झाला असे ती सांगू लागली. तिने नशिबाला हात लावला. मनात दुःखी झाली. सुईण निघून वाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी सर्व गावभर पसरली. मुलाचे कोड कौतुक होऊ लागलं. इकडे ब्राह्मण बाईनं नेम धरला. श्रावण मासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं की, जय jivati आई माते, जिथं माझं बाळ असेल तेथे सुखी ठेव. असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे. ते मुलाच्या डोक्यावर पडावेत. हिरवे लुगडं नेसावं. हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य करावं. कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य करावं. तांदळाचं धुणं ओलांडणं बंद करावं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरावयास निघाला. त्या दिवशी ती न्हाहून आपल्या अंगणात राळे निवडीत बसली होती.
तेव्हा त्याची नजर तिजवर गेली. हा मोहित झाला व रात्री हिची भेट घ्यायची असा निश्चय केला. रात्री हिच्या घरी आला. दारात गाय व वासरू बांधलेली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते त्या आपल्या आईस म्हणाले, कोणत्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जायला भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भील काय? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी जाऊन आपल्या आईकडून काशीस जाण्याची परवानगी मा मागितली. काशीस जाण्यास निघाला. जाता जाता ब्राह्मणाच्या घरी उतरला. ह्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असे. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण ग मेलं वाटेत पसरलं आहे? jivati उत्तर करते, अगं अगं माझं ते बाळ नवसाचं निजलं आहे. मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाची आईबाप चिंता करीत बसली होती. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी व jivati आपल्या रस्त्यानं निघून गेल्या. उजाडल्यावर ब्राह्मणानं राजाचे पाय धरले. आज तुमच्यामुळे माझा मुलगा जगला. आजचा दिवस आणखी मुक्काम करा अशी विनंती केली. राजानं ती मान्य केली. त्याही रात्री याचप्रमाणे प्रकार झाला. दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला. पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घेण्याला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्याने ब्राह्मणास विचारले. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवावयास बोलाव, म्हणजे याचं कारण समजेल. त्याच्या मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटानं मावंद केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली की कोणी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला, मला जिवतीचं व्रत आहे, नेम पुष्कळ आहेत, ते पाळले तर येईन. राजानं कबूल केलं. जिथं तांदुळाचं धुवण होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत. कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे. पुढं पानं वाढली. मोठा थाट झाला. राजानं तूप वाढण्यास घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथे आला व तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम येऊन पुन्हा पाना फुटला.
तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या राजाच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून बसला. काही केल्या उठेना. तेव्हा आई आली. त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तिने सांगितलं की ती तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आई आहे. असं सांगून तिनं सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढं त्यानं आपल्या आईबापांना राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून दिला व आपण स्वतः राज्य करू लागला. तर जशी jivati तिला प्रसन्न झाली तशी ती तुम्हा आम्हास हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.